माझ्या सर्व मित्रांनो, गौण खनिजाची वाहतूक ही बातमी पहा. आणि ही बातमी फक्त एक चुणूक आहे. आतापर्यंत नदीची रेती, मुरूम, माती या सगळ्यांची तस्करी, चोरी कोणी केली ही सरकारी यंत्रणेतील सगळ्यांना माहिती आहे. आणि या जोरावर ही मंडळी अतिशय कडगंज श्रीमंत झाली. श्रीमंती कुठून आली? आपल्याच देशाला लुटून. मग मला सांगा, दुसऱ्याला दोष दिल्यापेक्षा आपणच दोषी नाही का? आणि याला कोण जबाबदार आहे? याला कोण जबाबदार आहे? आपणच आपले वैरी. पहा, माझं म्हणणं पटतं का? आणि ह्या गोष्टी बंद करणं हे फक्त लोकल लोकांच्या हातात आहे. लोकल लोकांचं वचक सर्वच ठिकाणी असेल तर कोणीही गावातील कुठलीही गौण खनिजची चोरी करू शकत नाही. मायसेल्फ Ramdas Khandagde. चुकत असेल तर समजा, मला समजावून सांगा. Thank you.